त्याचं एकच बाजू दाखवण्यासारखी होती, कारण पिढ्यानपिढ्या सन्मानच नाही सज्जनांचा. हो, अयम पटोमी पितुरंगभूषणै, अयम पटोमी पितुरंगभूषणैः. पुढं सांगितलं त्यांनी, पितामहाद्यैरुपयुक्त उपभुक्त यौवनः अलंकरिष्यत्यथ पुत्रपौत्रकान मयाधुना पुष्पवदेर्वधार्यति. आमच्या खापर पणजोबांचा सन्मान झाला होता तेव्हाची शाल आहे. त्याचा भरजरी एकच बाजू दाखवण्यासारखी आहे, बाकी सगळी तुटलेलं आहे. आणि इतक्या बेताना पुष्पवदेवधार्य फुलासारखी खांद्यावर ठेवतो का? खापर पणतोपर्यंत सन्मान व्हायची शक्यता नाही आहे. आणि मौलवीना दाढीवाल्यांना रोज शाली नवीन नवीन, अशी स्थिती होती. आजही आहे की नाही असं कमी जास्त प्रमाणात. आणि खूपच महत्वाचा हा भाग सुरू झाला. आणि आता निघालेत पंडित. कसे निघाले ऐका. एखादा सिंह चालत जातो शांतपणाने, आहे ना. गोपालकृष्णांचं वर्णन आहे बघा, मथुराधिपतेर अखिलम मधुरम गमनम मधुरम. गोपालकृष्ण चालायला लागले तरी लोक बघायचे, आम्ही चालायला लागले की असे बातकासारखे. आपण कधी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा या दृष्टीने विचार केला नाही. राम कसे चालतात, राम त्या धनुष्याकडे चालायला लागले, इतका कॉन्फिडन्स की लोकांना वाटलं अरे 15 वर्षाचा मुलगा पण काय कॉन्फिडन्स आहे याचा, हा उचलणार धनुष्य, काय रामांचं चालणं असेल. आणि शांतपणानं दमदार पावलं चालत जगन्नाथ पंडित येऊन बसले. बादशाला नमस्कार केला, मुजरा नाही केला, नमस्कार. आणि ही सगळी सृष्टी वंदनीय आहे, कुणालाही नमस्कार करण्यात आपल्याला कमीपणा नसतो. नमस्कार करताना आपली योग्यता जगात प्रकट होते. जे लोक नमस्कार करत नाहीत ते कोणी शहाणे असतात असं समजू नका. त्यांना मढ म्हटलंय आमच्या कबीराने, जो झुकना जानते हैं उनमें कुछ जान होती है, अकड़ तो मुर्दे की खास पहचान होती है. ये बात है. आम्ही नाही नमस्कार करणार, तू जिवंत नाहीस असं कबीर म्हणतात. बरं, अभिवादन केलं आणि येऊन बसले. तो मौलवी पण समोर येऊन बसला. त्याच्या मागं ते प्रमाण द्यायला सगळे घेऊन, मी जसं हे प्रमाण द्यायला आणले ना पाठ नसल्यामुळं, आणि तेजस्वीपणानं त्याच्या मागे शास्त्री पंडित बसले. जगन्नाथ पंडिताला कोणी प्रमाण पुरवण्याची गरज नव्हती, सगळं इथे होतं. लोकमान्य टिळकांना शिवाजी नगरला जे पुण्यामध्ये केस चालली ताई महाराज प्रकरणातली, तेव्हा वकिलांनी प्रश्न विचारला, तुमचे इस्टेट कुठं आहे? लोकमान्यांनी डोक्यावरची पगडी काढली, चकचकीत गोटा होता, त्याच्यावरती असं असं केलं, इथे आहे सगळी संपत्ती माझी. काय असतील लोकमान्य टिळक. म्हणून त्यांनी वृत्तपत्र सुद्धा काढलं ते केसरी सिंह.
आणि बोलायला सुरुवात होणार इतक्यात पंच कुणाला करायचा? सगळ्या इस्लाम धर्मियांनी सांगितलं औरंगजेबाला पंच करा, औरंगजेबाला पंच करा. म्हणजे विजय कुणाचाही हो, निकाल आपल्या बाजूला लागेल. तेव्हा कधी उठाव न करणारे हिंदू शांत शांत अहिंसा परमो धर्मावाले, त्यावेळेला त्यांनी उठाव केला. नाही नाही म्हणले, युवराज दारा, शहाजहान बादशाचा थोरला मुलगा दारा शिकोह हा युवराज आहे, याला मुख्य करा, याला पंच करा, कारण याला हिंदू धर्माबद्दल एक थोडं प्रेम होतं. आजही त्यानं केलेलं उपनिषदांचं अरबी आणि फारशीतलं भाषांतर उपलब्ध आहे बरं का. ते मुसलमान असून त्यानं उपनिषदाचं मदत घेऊन केलंय, एकट्यानं केलेलं नाहीये ते, पण केलंय. पुढं याचा एकच गोष्ट दुर्गुण होता त्याच्यामध्ये असला तर धूर्तता नव्हती. आपल्याला आपला धाकटा भाऊ मारू शकतो याचा अंदाज नाही त्याला आला आणि त्यामुळे औरंगजेब संपला. औरंगजेबाने त्याला संपवला दारा शुकोहला. हे नंतरच आहे. दारा शुकोहला त्या जेव्हा मुख्य केला, इथेच मुसलमानांचा अर्धा ताप दमच गेला, संपलं. आता दारा शिकोह जे खरं आहे ते बोलणार आहे, तो कुठल्याही बाजूने बोलू शकतो, जे खरं आहे ते बोलणार आहे. आपली अशी बायसली एक खोटी बाजू घेणार नाही आहे. आपण जिंकलो तर आपल्या बाजूने न्याय देईल आणि ते हिंदू जिंकले तर हिंदूंच्या बाजूने न्याय देईल, असा तो निष्पक्षपातीपणे न्याय देणार आहे. हे मुसलमानांना आवडलं नाही अनेकांना आणि सुरुवात झाली वादाला. किती दिवस वाद झाला असेल? 2 दिवस, 4 दिवस, किती वेळ वाद झाला असेल? 15 दिवसपर्यंत. 15 दिवस रोज सकाळी आवरून येतात, संध्याकाळपर्यंत वाद करतात, दुपारी जेवायला आणि विश्रांतीला जातात, परत वाद सुरू होतो. मी आत्ताच्या भाषेत बोलू, 8 ते 12 आणि दुपारी 3 ते संध्याकाळी 8. एक एक मुद्दा इस्लाम धर्मियांनी मांडावा. हा पुढं काय, अमुक अमुक, आणि वाऱ्याने करून भुसा उडवावा असा जगन्नाथ पंडितांनी तो उडवून लावावा. 33 कोटी देव, 33 कोटी हा शब्द प्रकारात पडतो. 33 प्रकारचे देव, द्वादश आदित्य, एकादश रुद्र, असं सांगतात ते. अरे असं आहे होय, आम्ही उगाच 33. मग सांगतो काय तुम्हाला, नीट समजून घ्या धर्म. ते म्हणले रावणाला 10 तोंड होती, 10 तोंड नव्हती, एकच तोंड होतं, पण तो आपल्या जवळच्या विद्येनी, आपल्या जवळच्या जादूनी समोरच्यांना ती 10 दाखवत असे, घाबरवण्याकरता. असं नाही का एखादं आजही असतं बघा, इकडून बघितला की राम असतो आणि इकडून बघितलं की हनुमंत असतो, असे मल्टी डायमेन्शनल असतात ना फोटो. असं होतं होय. उपनिषदातल्या शंका काढल्या, वेदांमधल्या शंका काढल्या, पुराणांमधल्या शंका काढल्या, अमक्यातल्या शंका काढल्या, आणि शेवटी सगळे 15 दिवसापर्यंत वाद झाला सभेत.
यवनांचे सगळे सिद्धांत खोडिले जगन्नाथाने, सगळेच्या सगळे खोडून टाकले. शेवटी ते हमरी तुमरीवर आले आणि त्यांनी इंद्राचं चारित्र्य काढलं. तुमच्या इंद्राला अहल्याजार म्हणतात. अहल्याला भ्रष्ट केलं की नाही इंद्राने तुमच्या? हा, अहल्याजार. जगन्नाथ पंडित बोलायला लागले, आमच्याकडे इंद्र हे पद आहे. असं पंतप्रधान हे पद आहे की नाही? मुख्यमंत्री हे पद आहे की नाही? पुष्कळ लोक तिथे येऊन जातात की नाही? केव्हा तरी एक असा इंद्र होऊन गेला की त्याच्याकडून ती काही चूक झाली ती झाली, पण शेकडो इंद्र झाले, त्यातल्या एकाकडून चूक झाली आहे. बाकीच्यांना ते नाव अहल्याजार का पडलं? आजच्याही इंद्राला अहल्याजार म्हणतात, त्याचं स्पष्टीकरण देतो म्हणाले मी, ऐका. एवं समस्त तेजोरूपम इंद्रम पैवाच्यम. कुठल्याही मुख्य व्यक्तीला आपल्याकडे इंद्र म्हणायची पद्धत आहे. देवांच्या मधला इंद्र तो देवेंद्र, नरांच्या मध्ये इंद्र असणार तो मुख्य असेल तो नरेंद्र, हत्तींच्या मध्ये मुख्य असेल तो गजेंद्र. तसं तेजांच्या मधला इंद्र कोण? तर सूर्य. सूर्याचं नाव आहे ते इंद्रायण, तो इंद्र याचं नाव आहे का? एवं समस्त तेजोरूपम इंद्रम पै वाच्यम. पुढे सांगतात, सवितैव अहनिलीयमाने तया रात्रे हे अहल्या शब्दवाच्यायाः क्षयात्मक जरण हेतुत्वात जीर्यत्यस्मात् अनेन वा उदितेन इति अहल्याजारः न परिस्त्री व्यभिचारः. सूर्य उगवल्याबरोबर अहहा लीयते यस्मान, अहहा म्हणजे याला अह म्हणतात, अह म्हणजे दिवस. अह कशात लीन होतो? तर रात्रीत लीन होतो. म्हणून रात्रीच्या अनेक नावापैकी एक नाव आहे अहल्या किंवा अहिल्या. अहहा लीयते यस्मान इति अहल्या. आणि त्या रात्रीचं जरण क्षरण म्हणजे नाश सूर्याच्या स्पर्शानं होतो. अहल्या हे रात्रीचं नाव आहे. रात्र कोणामुळे संपते? मोबाईलमुळे संपते का? कोंबड्यामुळे संपते का? कोंबडा हरवला आणि म्हणले सूर्य, तोपर्यंत सूर्य हरवत नाही. हा, असं असतं का? सूर्य उगवायला लागला की रात्र संपते. म्हणजे अहल्या हे जर रात्रीचं नाव असेल तर त्या अहिल्याचं जरण क्षरण नाश सूर्याच्या स्पर्शाने होतो. म्हणून सूर्याचं नाव आहे अहल्या. अहल्याजार हे सूर्याचं नाव आहे. आता प्रश्न विचारू का म्हणले मी, कुठला तरी एक इंद्र, शेकडो इंद्रापैकी कुठला तरी एक इंद्र होऊन गेला ज्यांनी त्या गौतमांच्या पत्नीला स्पर्श केला वगैरे तुम्ही म्हणताय, म्हणून अहल्या. अहल्या इंद्राची सून तर नव्हती ना?
तुमचा जो होता मोहम्मद, त्याचा जो मुलगा होता झैन, त्या झैनाची पत्नी होती झैना, हिच्याशी त्या मोहम्मदाने निकाह लावला आहे, माहिती असेल आपल्याला हे. आणि अशा सुनेला भ्रष्ट करणारा तुमचा अमका अमका आहे. आता द्या इतके गडबडले लोक, बापरे. इंद्र किमान सून तर, इंद्राची ती सून तरी नव्हती की नाही. हे ऐकल्यावर गडबडले, कारण त्यांचा खोट निघाली ना, ते नाही चालत त्यांना. आपल्याबद्दल त्यांनी काही बोललेलं आपण सहन करायचं असतं. हे ऐकलं आणि दाराने सांगितलं की माफ करो, मैंने एक कहावत सुनी है, काफिर है वे शख्स वो जो बंदे नहीं इस्लाम के. इस्लामचे जे बंदे नाहीत वो काफीर आहेत. कुफ्र म्हणजे अंधार, उर्दूतला शब्द आहे, अंधार पसरवणारे आहेत. याची काय तुम्ही व्यवस्था लावाल? ते म्हणाले, इस आणि लाम ह्या शब्द कधी सोडवलायस का तू? तो म्हणला नाही. लाम के मानिंद है, लाम हे उर्दूतलं अक्षर आहे ना, असं कुरळ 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 आहे, असं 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 जिलबीसारखं आहे बघा ते, असं ती लिपी अशी आहे, अशी अशी आहे नाही का. लाम के मानिंद है गेसू मेरे घनश्याम के, माझ्या कृष्णाचे केस कुरळे कुरळे आहेत, जसं तुमच्या उर्दूतलं अक्षर जे लाम आहे ते कुरळ कुरळ आहे. लाम के मानिंद है गेसू मेरे घनश्याम के, काफिर है वे शख्स जो बंदे नहीं इस लाम के. भगवंताचे जे बंदे नाहीत, अल्लाहाचे जे बंदे नाहीत, जे प्रामाणिकपणानं खऱ्या परमात्म्याचे बंदे नाही आहेत, ते काफीर आहेत. दारा शिकोह उभा राहिला, त्यानं आपल्या अंगावरची भरजरी शाल जगन्नाथ पंडितांना घातली, हात जोडले आणि सांगितलं, मी आयुष्यात विद्वत्ता पहिल्यांदा पाहिली जगन्नाथा, तुम्ही जिंकलात. लाज वाटून पहिल्या प्रथम ते लोकांनी खाली पाहिलं दाढीवाल्यांनी, आणि आयुष्यात पहिल्यांदा चेंडीवाले, आयुष्यात पहिल्यांदा, नाही तर त्यांना काय इन्फिनिटी कॉम्प्लेक्समध्ये आजही नेलेलं आहे बघा आपण ब्राह्मणांना. आजही ब्राह्मणांना खूप स्ट्रगल करावं लागतंय, खूप. आज पहिल्यांदा बरं वाटलं आणि जगन्नाथांनी सगळ्यांना समजावून सांगितलं, अरे असे श्रुतिज धर्म हा, असे श्रुतिज धर्म हा महीवरी खरा, कुराण बहुमागुनी उपजले विचारा करा. नदी न निधी होतसे बहुत पूर आला जरी, नदी न निधी होतसे बहुत पूर आला जरी, अखेर मिळणे तिला निज जला सवे सागरी. नदीला किती पूर आला तरी तिचा समुद्र होत नसतो, शेवटी तिला समुद्रामध्येच मिळावं लागतं. त्याप्रमाणे समुद्राप्रमाणे असणारा आमचा आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म आहे, हे मान्य करा. काही कुणावर आग्रह करू नका. तुम्ही तुमचा धर्म सांभाळा, आम्ही आमचा सांभाळतो. आणि एक दारा वाचून यवन सारे, एक दारा वाचून यवन सारे, जळफळाला लागले मनी बारे, जळफळाया लागले मनी बारे. हान पंडित सैतान इथे आला, हान पंडित सैतान इथे आला, धर्म इस्लामी फोल ठरवियेला, धर्म इस्लामी फोल ठरवियेल ठरवियेल ठरवियेला. आणि जगन्नाथ पंडितांना अत्यंत आदरानं त्या दारा शिकोहनं आपल्या घरी नेलं, त्यांची पाद्यपूजा केली, आपल्या घरी त्यांना आश्रय दिला. माझ्या इथं राहायचं, माझं भाग्य आहे की एवढा विद्वान व्यक्ती माझ्याकडे येतोय. आणि सगळे संतापले दाढीवाले, त्यांनी मौलवीला धरून बडवला. तुला हा उद्योग कोणी सांगितला होता? काही गरज आहे आपल्याकडे आहे काय बोलायला? मुसलमान होतो का कापू, एवढंच आपलं तत्वज्ञान. इस्लाम धर्माचं तत्वज्ञान पटून आजपर्यंत कोण झालाय मुस्लिम? उलट सोडायचा दिवस आहे बरं वर्षातला, मुस्लिम धर्म सोडण्याचा दिवस आता ठरलाय, माझ्या आता लक्षात नाही तो दिवस. आणि हजारो लोक सोडतायत. आणि अहमदिया मुस्लिम दुसरा त्यातला धर्म स्थापन झालाय आता, हे तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. कारण त्यांनाच चालत नाही त्यांच्या चुकीच्या गोष्टी. विचारवंत कोणी आहे हो? असं एखाद्या स्त्रीला किती पुरुष किती नवरे चालतील, कसं चालेल, जमेल का असं? ज्याच्याबरोबर आली त्याचा सासरा पण तिला स्पर्श करतोय, किती वाईट आहे बोलताना सुद्धा मला वाईट वाटतंय. आणि आहे की नाही त्यांच्याकडे सांगा. म्हणून तेच लोक वैतागलेत. पण ह्या सगळ्यांनी त्या मौलवीला धड सांगितला की हे बघ, आता त्या पंडिताचे काय तर बंदोबस्त कर, आता आम्ही तुझा बंदोबस्त करू. आणि यांनी एक दिवस बादशाची भेट घेतली, सांगितलं खावीन परवरदिगार, हम एक काम करते है, पंडिताला बाटवून टाकूया. शहाजहान बादशाह म्हटलं, डोकं आहे का तुला आणि बरोबर आणलंयस का आज? अरे ज्यानं भर दरबारामध्ये तुझा पूर्ण सपशेल पराभव केला तो हिंदू धर्म सोडून आपल्या धर्मात येईल का? तो म्हणला, आपल्या धर्माचं तत्वज्ञान पटून आजपर्यंत कोण मनुष्य मुस्लिम झाला आहे? दोन गोष्टींनी तुम्ही त्याला हे करू शकता, मुसलमान बनवू शकता. एक तर भयानं किंवा प्रलोभनानं.
एक तर त्याला ठार मारा, नाही तर मुस्लिम करा. मुस्लिम करायचं असेल तर दोन गोष्टी, भीती दाखवा, घाबरण नसेल तर प्रलोभन दाखवा. प्रलोभनामध्ये दोन प्रकार आहेत, कनक आणि कांता. भरपूर त्याला पैसे देतो म्हणा, मुस्लिम करा, किंवा एखादी सुंदर स्त्री त्याच्या पुढे उभी करा. हा विचार बरा आहे. आहे का डोळ्यासमोर तुझ्या एखादी? कावीन माफ करो. आहे तव गृहामध्ये जी लवंगी, लवंगी नावाची जी तुमची हिंदू स्त्रीपासून झालेली मुलगी आहे, ती चारुगात्रा सुभगा कुरंगी, ती पंडिताच्या नजरेस पाडा आणि तयाला आपणात ओढा. किती मनुष्य विद्वान असला तरी कामुकता नावाची जी गोष्ट आहे, काहीतरी युक्ती करून लवंगी त्याच्या पुढे आणा. आणि एकदा लवंगी पुढे आली की तिची इतकं सौंदर्य होतं तिचं की तिच्याकडे पाहिल्यावर तो एकदम फिदाच होईल. आणि फिदा झाला की त्याला म्हणा तुला देतोही, पण इस्लाम धर्म स्वीकार, ठीक आहे, हो गया. आणि ही गोष्ट दारा शिकोहच्या कानावरती गेली आणि त्यांनी सांगितलं, पंडित एक आफत आई, बोले बोले क्या हो गया? तुम्हा भुलवाया, तुम्हा भुलवाया एक सुबकनार. नीट ऐका, शेवटचे 10-12 मिनिटं आहेत, क्लायमॅक्स ज्याला म्हणतात. तुम्हा भुलवाया एक सुबकनार, शहा आहे हा उदयिक अणविणार, शहा आहे उदयिक अणविणार, तिचा तुम्ही इन्कार जरी केला, तिचा तुम्ही इन्कार जरी केला, तरी तुमचा तेथेच प्राण गेला, तरी तुमचा तेथेच प्राण गेला. तुम्हाला बुद्धिबळाकरता निमंत्रण येणार आहे आणि तुम्ही बुद्धिबळ जेव्हा खेळायला बसाल, काही निमंत्रण येऊ शकतं. ती स्त्री तुमच्यासमोर आणवली जाणार आहे आणि अतिशय सुंदर आहे ती, मोहित होईल अशी ती, कोणी मोहित होईल अशी स्त्री आहे. तेव्हा तुम्ही तिचा स्वीकार केला तरी तुमचा धर्म मोडणार आहे आणि नाही स्वीकार केला तरी तुम्हाला काही करून बालंट आणतील तुमच्यावरती, काहीतरी इकडून तिकडून, आणि तुम्हाला संपवतील. फक्त जगन्नाथ पंडित हसले, माझा बाप आहे ना म्हणाले माझ्या पाठीशी.
नामा म्हणे माझा बाप विठोबा. म्हणून आपल्या पाठीशी कोणीतरी पाहिजे. आणि निमंत्रण आलं, गेले जगन्नाथ पंडित. बुद्धिबळ येतं, सगळं येतं, चला बसा. समोर चौसर मांडण्यात आले, बुद्धिबळाचे ते पट मांडण्यात आले, मोठे मोठे असे हत्तीच्या दातापासून बनवलेले सगळे घोडे, प्यादी वगैरे. आणि बादशाह समोर बसला. खेळायला सुरुवात झाली. अहो, पुढच्या 20-20 50-50 100-100 खेळ्यांचा विचार करणारे, इथून 100वी खेळी काय असेल, जे खेळणारे असतील त्यांना कळेल नाही का. कॉम्प्युटर वगैरे आत्ता आत्ता आले हो. 10,000 खेळ्यांचा विचार करू शकतो पुढच्या कॉम्प्युटर, आणि त्याला कास्पारोवनी हरवला काही वर्षापूर्वी, आठवत असेल आपल्याला. असे करून बसले जगन्नाथ पंडित. ते आता पुढे ठेवलं, त्यांनी काहीतरी पुढे ठेवलं, एक दोन याचे मेलेत, एक दोन त्याचे मेले, आणि यांनी टाळी वाजवली. लवंगी बोले प्यास लगी है, पाणी लाव. आता त्या लवंगीची गंमतच झाली आहे. ही हिंदू बायकोपासनं, हिंदू पत्नीपासनं झालेली ही लवंगी अर्धी हिंदू आहे एका अर्थानं. तिनं त्या 15 दिवस जो वाद चाललेला होता तो वाद मनापासून ऐकला होता आणि ती चकित झाली, अरे काय हा वाद करणारा महापुरुष काय आहे. आणि नेमकी तिच्यावर जबाबदारी देण्यात आली की जगन्नाथ पंडिताला मोहित करायचंय तुला. हो, ती गडबडली, तिला खूप बरंही वाटलं आणि तिनं इतकं सुंदर, ज्याला आपण मेकअप म्हणतो, केला. कुठलाही तरुण भुलावा नव्हे, म्हाताऱ्याला तरुण झालं असं वाटावं, इतकी सुंदर तयार झाली. आणि ती ते पाणी घेऊन आली. तिला अपॉइंट केलं होतं की तुला जगन्नाथाला भुलवायचंय, आणि ती आली. आता पाणी ठेवावं जावं की नाही, तिनं नाचाची नाची जेवढी करायची तेवढी केली. म्हणजे जगन्नाथ पंडिताचं लक्ष जावं एवढ्या करता एकदा स्टूल घेऊन आली, एकदा चांदीचा तांब्या घेऊन आली, एकदा भांडे घेऊन, म्हणजे स्टाईल मारणे ज्याला म्हणतो हल्ली आपण. पण फार अप्रतिम श्लोक लिहितात आमचे. आणि तिथे येऊन तिनं नुसतं काही पाणी ठेवलं नाही, तर वाटेल ते करून जगन्नाथ मोहित व्हावेत एवढ्याकरता प्रयत्न केले. पण जगन्नाथांनी अडीच घरं चालणाऱ्या त्या घोड्याकडे जे लक्ष ठेवलेलं होतं. मुळी न परिपंडिते, ऐका, मुळी न परिपंडिते तिजकडे की हो पाहिले, तयी नृपतीच्या मना नवल हे बहु वाटले. पुढे सांगतात, मनोजयी पुरा म्हणे विषय वासना या पुढे, धजेन कधी यावया खगपती पुढे कोंबडे. कुणी येऊ देत, कुणी जाऊ देत, अप्सरा येऊ देत, नव्हे कुणी येऊ देत, यांनी जे समोर असं अडीच घरं चालणाऱ्या घोड्याकडे लक्ष ठेवलं होतं, वर पाहिलं पण नाही. बादशाह चकित झाला, अरे क्या बात आहे पंडित, माझी ही मुलगी ही बाहेर पडत नाही, हिचं नख जर दृष्टीला पडलं तर माणसं वळून वळून, आता त्यांना फक्त काडीपेटी न्यायची राहिली, सगळं सामान ठेवून आले स्मशानात, असे लोक सुद्धा हिच्याकडे वळून वळून माना मोडे मोडेपर्यंत बघतात, पण तू बघत पण नाहीस. हे असं एकदम ते उब गये बोले आणि सगळं ते बुद्धिबळ असं ढकलून दिलं आणि सांगितलं, मला असं कळलंय की तुम्ही कविता फार चांगली करता. म्हटलं निश्चित कविता करतो, सगळ्यात तयार होते बरं, ऑल राऊंड म्हणतात तसं, ऑल राऊंड. कवन करिता तुम्ही शीघ्र सरस जाचे, मला प्रत्यंतर दाखवा तयाचे, आली आहे माझी मुलगी मदीय येथ, तुम्ही तिचे वर्णन करा संस्कृतात. माझ्या मुलीचं वर्णन संस्कृतात करा. आता तिचं वर्णन करा म्हणल्यावर पाहायला पाहिजे की नाही? इतकं पाहिलं नव्हतं, पण आता बघायला पाहिजे, सहज पाहिलं, सहज. आणि वर्णन करतात आमचे स्वामी वरदानंद भारती सांगायचे, मला अजून आठवतंय, जसे जसे ते तिच्याकडे पाहत होते त्यांची दृष्टी जिथं पडत होती तिचं ते अंग शहारत होतं. काय दृष्टी असेल, काय कॉन्फिडन्स लेवल असेल. आज जे आम्ही इकडं बघ तिकडं बघ, डोळे सारखे गरगर गरगर, प्रत्यक्ष स्त्री जाऊ द्यात, रूपसंगम साडी नेसवलेली दुकानाच्या दारातली मॉडेल कोण आहे ती? तुझी काकू, चल पुढं. फार चीप झालोय आपण. हाय, काय कॉन्फिडन्स लेवल असेल. जसे जसे पाहत होते तसं तिचं अंग असं शहारत होतं. आणि काय वर्णन केलं हो, श्लोक ऐका. इयं सुस्तनी मस्तकन्यस्तकुंभा सुसुंचारुणंचारु चंद्रं ददाना. इयं सुस्तनी मस्तकन्यस्तकुंभा कुसुंभा कुसुंभारुणं चारु चैलं दधाना. समस्तस्य लोकस्य चेतः प्रवृत्तिं गृहीत्वा घटै स्थाप्य याती व भाती. राजा, तुझी ही मुलगी मुलगी नाही आहे तर प्रत्यक्ष रती आहे. तिनं डोक्यावर घेतलेला जो मातीचा कलश आहे त्याच्यामध्ये पाणी नाही आहे, तर हिच्या दर्शनानं पाघळलेल्या सगळ्या लोकांची, तरुणांची, वृद्धांची हृदयही त्याच्यात घेऊन चालली आहे, पाणी नाही आहे त्यात. अशी दिसते, काय दिसते. इयम सुस्तनी मस्त कन्यस्त कुंभा, म्हणजे जिथं जसं असायला पाहिजे तिथं तसं असणं, ह्याला सौंदर्य म्हणतात. सौंदर्य म्हणजे काडीपेटीतली काडी नाही, स्टीम रोलर नाही.
गाल कसे पाहिजेत, हात कसे पाहिजेत, त्याचे काही प्रमाण ठरलेली आहेत हो. हात कसे पाहिजेत, नाही तर अगदी हाताच्या काड्या. आणि तिला देतात ते काय मिस युनिव्हर्स असे करते ती. हां. आणि हे ऐकल्याबरोबर यांनी सांगितलं, सगळ्या तरुणांचं अंतःकरण त्यात आहे का हो? जगन्नाथा आहे. तुमचंही आहे का? बालंट कसं आणतात, कशा पद्धतीनं अडकवतात? जर असेल तर माझी मुलगी तुम्हाला दिली, आणि नसेल तर परस्त्रीचं वर्णन करू नये अशा शब्दात केलं तुमच्याबद्दल का महाअभियोग चालवू नये? तुम्ही म्हणाला ना, दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो वा. दिल्लीश्वराची आणि जगदीश्वराची तुलना केली बरं. जगन्नाथ पंडितांचा श्लोक म्हणतो मी हा. दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो वा मनोरथान पूरयितुं समर्थः अन्यै नृपालै प्रतिदीयमानात् शाकाय वा स्यात् लवणाय वा स्यात्. तो जगदीश्वर तिथे आणि हा दिल्लीश्वर इथे. जगदीश्वर सगळं देतो तसा आमचा दिल्लीश्वर शहाजहान बादशाह सगळं देतो अशी तुम्ही माझी स्तुती केली आहे. आणि बाकीचे राजे कसे आहेत, त्यांना भाजी मागितली वाढायला जेवणाची तर ते फक्त मीठ देऊ शकतात. <laughs> शाकाय वास्यात लवणाय वास्यात. माझी मुलगी दिली. हे म्हणाले, राजा माझ्या मनातलंच बोललास तू, पण माझी एक अट आहे. काय अट आहे? सगळ्या अटी मान्य आहेत. अट काय? लग्न करून द्या मला द्यायची. आणि कसं लग्न? माझ्याशी लग्न नाही, अमुच्या रीतीप्रमाणे, अमुच्या रीतीप्रमाणे लागत अचतास लग्न लावावे, ना तरी देतो कन्या हे आपुले वाक्य मागुती घ्यावे. आमच्या रीतीप्रमाणे, हिंदू पद्धतीप्रमाणे लग्न लावणार असेल तर मी लग्न करायला तयार आहे हिच्याशी. काय हिंदू पद्धत आहे? वेदांच्या पोथीशी लग्न लागतं ब्राह्मणाचं आणि क्षत्रियाचं लग्न तलवारीशी लागतं. आजही राजपुतामध्ये पद्धत आहे बरं, राजस्थानात राजपुत्र लग्नाला जात नाही, त्याची तलवार लग्नाला जाते. ती तलवार समोर ठेवली जाते पलीकडच्या टेबलावर, मध्ये अंतरपाट धरला जातो आणि हिला सांगितलं जातं, ही तलवार ज्याची आहे त्याच्याशी तू लग्न लावतेस. तलवारीशी लग्न हे क्षत्रियांच्यामध्ये आणि वेदांच्या पोथीशी लग्न हे ब्राह्मणांच्यामध्ये. आणि त्या लग्नाला तुम्ही आलं पाहिजे वेदमंत्र ऐकायला, म्हणजे तुम्हीच हिंदू झालात. <laughs> काय करू, नाही हो नाही हो. दासगणू महाराज सांगतात, भवती न भवती होऊन ग्रंथासवे लागले लग्न, आणि एक गाव जहागीर म्हणून दिधला जगन्नाथासी. दिल्लीच्या जवळ यमुनेच्या तीरावर एक पूर्ण गाव त्याला देऊन टाकलं. ऐका, लग्न झालेल्या संध्याकाळी मोठी कथा.